दुश्मन न करे दोस्त ने वो काम किया है, उम्र भर का गम हमें इनाम दिया है. अशीच काहीशी परिस्थिती बाळ्यामामा म्हात्रेंची भिवंडीमध्ये झाली होती. भिवंडीमध्ये बाळ्यामामांशी अनेकांनी गद्दारी केली, जवळच्या मित्रांनी दगा दिला. काँग्रेस बरोबर होती, मात्र ती होती का नव्हती हे शेवटपर्यंत कळलं नाही. खूप मोठी कठीण परिस्थिती निर्माण झाली होती. अगदीच मतं खाण्यासाठी 8 मुस्लिम उमेदवार उभे केले होते. बसपाचा हत्तीही चालवण्याचा प्रयत्न झाला, अगदी MIMचा पतंगही उडवला गेला. आणि तरीसुद्धा बाळ्यामामाने जी टफ दिली, जी टक्कर दिली, ती वाखाणण्याजोगी आहे. म्हणजे खरं तर त्याचं पूर्ण क्रेडिट हे मुस्लिम मतदारांना जातं. मुस्लिम मतदारांनी खऱ्या अर्थाने मतदानाचा जिहाद केला. मोठ्या प्रमाणावर मतदार हे बाहेर पडले आणि त्यांनी बाळ्यामामांना मतदान केलं. जर अपक्ष उमेदवारांनी दगा दिला नसता तर बाळ्यामामांचा लीड हा खूप मोठ्या प्रमाणावर वाढला असता. मात्र त्यांची मतं खाण्याचा जो प्रयोग भाजपने केला होता तो काहीसा यशस्वी झाला आहे आणि म्हणून तो लीड कमी झाला आहे. आपण बघूया भिवंडी शहरामध्ये नेमकं मतदान कसं झालंय, कारण भिवंडी शहराकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. वेगवेगळ्या अफवा, वेगवेगळ्या चर्चा, वदंता ह्या सुरू आहेत. आपण प्रत्यक्ष त्या भागामध्ये जाऊन जो काही सर्वे केला होता आणि आम्ही सांगितलं होतं, म्हणजे सहसा आत्तापर्यंतचे अंदाज आमचे चुकलेले नाहीत. आम्ही सांगितलं होतं की भिवंडी शहरामध्ये 3,52,532 एवढं मतदान होईल, दोन्ही मतदारसंघामध्ये, पूर्व आणि पश्चिममध्ये. अशी आकडेवारी कोणताच सर्वे, कोणतंच चॅनेल सांगत नाही, ते अंदाजे सांगतात. जसं आम्ही सांगितलं की 55 ते 60% मतदान होईल, तर 55 ते 60% मतदानामध्ये इथे मतदान झालेलं आहे ते 60% जवळपास, म्हणजे 59.89%, म्हणजे जवळपास 60%. म्हणजे आमचा अंदाज मतदान किती होईल हा सांगितला होता तो बरोबर झाला, म्हणजे 55 ते 60% सांगितलं. त्याचबरोबर आमचा व्हिडिओ ऐका, म्हणजे आधीच 8 दिवसापूर्वी टाकलेला व्हिडिओ आहे तो, त्याच्यामध्ये आम्ही सांगितलं 3,52,532 एवढं मतदान होईल. ते मतदान आता 3,35,860 झालेलं आहे. 3,35,000 आणि 52,000 म्हणजे फक्त फार थोडाफार फरक आहे, म्हणजे 15-16 हजारांचा तो फरक आहे. एवढी तंतोतंत आकडेवारी कुठलंच चॅनल कुठलाही राजकीय विश्लेषक कधीही सांगत नाही. MASHAL मात्र 1994 पासून आत्तापर्यंत म्हणजे 30 वर्ष अशा प्रकारचे सर्वे करतं आणि त्याच्यामध्ये 95% सर्वे हा आमचा खरा ठरलेला आहे. या लोकसभा निवडणुकीमध्ये आत्तापर्यंत 100% सर्वे हा खरा ठरलेला आहे. 4 जूनला जेव्हा निकाल लागेल, म्हणजे अजून जे आम्ही आकडे सांगणार आहोत कोण जिंकणार कोण हरणार ते आम्ही 1 तारखेनंतर सांगणार आहोत, कारण अजून एवढी घाई करणं ते मूर्खांसारखं असतं. म्हणजे आम्ही खूप अभ्यास करून, अगदी आकडेवारी पाहून, लोकांची चर्चा करून आणि वेगवेगळी माध्यमं तपासून, म्हणजे आमचे जे सगळे काही खेळ आहेत ते सगळे खेळ खेळल्यानंतर मग आम्ही रिझल्ट सांगतो, त्याला वेळ आहे. पण आत्ता आपण बघूया भिवंडी शहरामध्ये नेमकं काय घडलंय. भिवंडी पश्चिम मतदारसंघामध्ये एकूण 3,04,959 एवढे मतदार होते. त्यापैकी 55.17% मतदान झाले, म्हणजे इथे मतदान वाढलेलं आहे. 1,68,245 एवढं मतदान हे भिवंडी पश्चिममध्ये झालेलं आहे. 2019ची आपण आकडेवारी बघूया. 2019ला कपिल पाटील यांना 52,856 एवढी मतं मिळाली होती आणि त्यांच्या विरोधात सुरेश टावरे जे होते त्यांना 78,376 एवढी मतं मिळाली होती. म्हणजे फक्त 25,520 मतांचा फरक होता, फार तो काही फरक नव्हता. यावेळी तो फरक वाढेल, कारण बाळ्यामामांनी पूर्ण ताकद लावलेली आहे आणि बाळ्यामामांसाठी मुस्लिम मतदारांनीही ताकद लावलेली आहे. आता भिवंडी पूर्व बघूया. भिवंडी पूर्वमध्ये 3,36,110 एवढे मतदार होते. 1,67,615 म्हणजे 49.87%, म्हणजे खरं तर इथे मतदान वाढायला पाहिजे होतं. इथे रईस शेख आमदार आहेत ते होते आणि ते बाळ्यामामांच्या बरोबर होते, पण इथे काही मतदान वाढलेलं दिसत नाही. ते पश्चिमपेक्षा कमी झालेलं आहे, म्हणजे 49.87% एवढं तिथे मतदान झालेलं आहे. 2019मध्ये तिथे टावरेंना 70,825 मतं मिळाली होती आणि कपिल पाटील यांना 47,018 मतं, म्हणजे 23,807 मतांचा फक्त फरक होता. आत्ताची परिस्थिती ती वेगळी आहे. म्हणजे दोन्ही जर मतदारसंघामध्ये आपण बघितलं तर पश्चिममध्ये 25,520 आणि पूर्वमध्ये 23,827, म्हणजे 49,327चा जो लीड आहे तो लीड तिथे काँग्रेसने घेतला होता भाजपवर. म्हणजे कपिल पाटील यांना तिथे 50,000च्या आसपास मतं ती कमी पडली होती, ती तात्काळ त्यांनी भिवंडीच्या बाहेर निघाल्यानंतर भिवंडी ग्रामीणमध्ये ती भरून काढली होती, कारण तिथे त्यांना 57,000पेक्षा जास्त लीड होता आणि भिवंडी शहराचा लीड जो आहे तो भिवंडी शहराच्या बाहेर भरून निघाला होता. आत्ता मात्र तशी परिस्थिती नाही आहे. इथे कपिल पाटील यांना लीड तोडण्यासाठी भिवंडी ग्रामीणकडे नाही तर त्यांना कल्याण आणि मुरबाडकडे जावं लागणार आहे.
आता एकूण जे मतदान झालेलं आहे शहरामध्ये ते 3,35,860 एवढं मतदान झालेलं आहे. भिवंडी शहरातील दोन मतदारसंघांमध्ये एकूण मतदान जे आहे ते 3,35,860 आहे. आणि कल्याण पश्चिम आणि मुरबाडमध्ये जर आपण बघितलं तर 4,27,000 तिथलं मतदान आहे, 4,80,000 तिथलं मतदान आहे. म्हणजे खूप मोठी तफावत आहे. म्हणजे भिवंडी शहराच्या बाहेर निघाल्यानंतर तुम्हाला कल्याण पश्चिम किंवा मुरबाडकडे जावं लागेल मतदान तोडण्यासाठी. आत्ताची परिस्थिती आहे की आमचा अंदाज जो 55% मतदान होईल, 55 ते 60%च्या दरम्यान, तर तो 60% मतदान झालेला आहे. म्हणजे चांगल्या प्रकारे आमचा जो अंदाज होता तो अगदी सिद्ध झालेला आहे, तो खरा ठरलेला आहे. म्हणजे कारण अशा प्रकारचे अंदाज हे कुणीही वर्तवत नाही. तुम्ही बघा माझ्या आधीच्या व्हिडिओवर ते लाईव्ह आहे की तुम्ही बघू शकता की मी काय सांगितलं होतं आणि किती मतदान झालेलं आहे ते. 2019ला एकूण जे मतदान होतं ते 2,61,233 झालं होतं आणि आता 2024ला 3,35,860, म्हणजे एकूण 74,627 मतदान हे वाढलेलं आहे. मात्र मतदारांची संख्याही वाढलेली आहे, त्याच्यामुळं तो काय जो फरक आहे म्हणजे यावेळेस जास्तीत जास्त हे 40,000 मतदार वाढले, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात मतदान झालं असातला भाग नाहीये. तर 74,627 हा जो आकडा आहे तो मतदारांचा वाढलेला, म्हणजे 19पेक्षा आत्ता, तर त्या 5 वर्षात मतदारांची संख्याही वाढलेली आहे, त्यामुळे फारसं मतदान वाढलंय अशातला भाग नाही. आणि तरीसुद्धा इथे लीड मात्र काँग्रेसचा वाढलेला दिसतोय. म्हणजे एकूण मतदान 3,35,860 जे झालेलं आहे त्याच्यामध्ये 27 उमेदवार होते. या 27 उमेदवारांमध्ये खरी लढत ही बाळ्यामामा म्हात्रे आणि कपिल पाटील यांच्यामध्येच होती, राष्ट्रवादी वर्सेस भाजप यांच्यामध्येच होती. आता इतर जे उमेदवार उभे होते त्याच्यामध्ये अपक्षांना उभं करून म्हणजे जवळजवळ 25 इतर पक्ष आणि असं धरून उभे केले होते, ते मतदार खाण्यासाठी उभे केले होते. त्यांनीही बऱ्यापैकी तिथे प्रचार केला, अगदी बाळ्यामामांची मतं तोडण्याचा खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न केला आणि म्हणून अपक्षांची एकूण 25 जे उरलेले आहेत त्यांची मतं आपण 70 ते 80 हजार आम्ही धरलेली आहेत. म्हणजे खरं तर 1 तारखेपर्यंत त्याच्यामध्ये कमी जास्त होऊ शकते. आत्ताच निकाल लागलेला आहे, त्यामुळे आताचे जे सर्वे आमच्याकडे आलेले आहेत त्यानुसार आम्ही सांगतो की 70 ते 80 हजार मतं ही सगळ्या अपक्षांना, म्हणजे त्याच्यामध्ये 8 मुस्लिम उमेदवार, एक बसपाचा उमेदवार, काही अपक्ष उमेदवार यांच्या सगळ्यांना मिळून 70 ते 80 हजार मतदान जायला पाहिजे. आणि उरलेलं जे मतदान आहे ते राहतं 2,55,000. त्यामध्ये बाळ्यामामा आणि कपिल पाटील यांच्यामध्ये विभागणी होईल आणि त्याच्यामध्ये 255 पैकी <clears throat> साधारणतः 1,80,000 <clears throat> 1,80,000 एवढं जे मतदान आहे ते बाळ्यामामा घेतील. कदाचित त्याच्यामध्ये वाढही होऊ शकते, पण 1,80,000 एवढं मतदान आम्ही बाळ्यामामांसाठी धरलेलं आहे. उरलेलं जे मतदान आहे 75 ते 80 हजारपर्यंतचं ते कपिल पाटील यांना धरलं. म्हणजे कपिल पाटील हे काही लाखाच्या वरती जातील असं मला वाटत नाही आहे, पण ते साधारणतः 80पर्यंत पोहोचतील, 75 ते 80मध्ये. आणि बाळ्यामामांचा जो लीड आहे तो 1 लाखांचा लीड तो बाळ्यामामांना इथे मिळू शकतो. आणि हे लीड तोडण्यासाठी त्यांना कल्याण आणि मुरबाड यावर अवलंबून राहावं लागणार आहे. म्हणजे तिथे जर बाळ्यामामांनी जर बाजी मारली, पण मुरबाडमध्ये त्यांची फारशी ताकद नव्हती, त्यांचं सगळंच तिथली गणितं फिसकटलेली होती, त्यांना चांगले कार्यकर्ते मिळालेले नाही, त्यांना अनेकांनी दगाफटका केला. कल्याणमध्ये त्यांचं तसं काही नव्हतं, कल्याणमध्ये भाजप बऱ्यापैकी चाललेलं आहे. त्याच्यामुळे तिथे जी काही मतं आहेत 4,80,000 मुरबाड आणि कल्याणमध्ये, त्याच्यामध्ये कपिल पाटील किती लीड घेतात त्याच्यावर कपिल पाटील आणि बाळ्यामामा या दोघांचंही भवितव्य अवलंबून आहे. यावेळेस खऱ्या अर्थाने मुस्लिम समाजाने जे काही केलं ते ठरवून केलं. म्हणजे याच्या आधी सांगितलं जायचं की मुस्लिम समाज घराच्या बाहेर निघत नाही, तो घराच्या बाहेर पडला. मुस्लिम समाजाला भाजपाने मॅनेज केले तर तेही आता झालं नाही, तेही झाडून उतरले. मुस्लिमांचे 8 उमेदवार उभे करून मतदारांची विभागणी करण्याचा प्रयत्न झाला, तिथेही काही फारसा त्यांना यश आलेलं दिसत नाही. इतरही अपक्ष उमेदवारांना जोर लावला, त्यांना खूप रसद पुरवली, सगळं काही केलं, तेही फार काही भिवंडीमध्ये चालतील असं वाटत नाही. त्याचं कारण असं होतं की मुस्लिम समाजाने ठरवलं होतं की यावेळेस कोणत्याही परिस्थितीत, म्हणजे खरं भिवंडीतच नाही ते देशभर प्रत्येक मतदारसंघात ते झालंय, अगदी पालघरमध्येही ते झालंय की यावेळेस मोदींना मतदान द्यायचं नाही, भाजपला मतदान द्यायचं नाही. आणि त्याचा मोठा फटका हा भाजपच्या उमेदवारांना प्रत्येक मतदारसंघामध्ये बसलेला आहे. पण भिवंडीमध्ये उलटी परिस्थिती थोडीशी झाली होती की जिथे मतदान जिहाद झालं तिथेच मतदान यज्ञ करा असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं. आणि त्यामुळे हिंदूही मोठ्या प्रमाणावर मैदानात उतरला आणि त्यांनी बाकीच्या सगळ्यांना सोडून दिलं आणि त्यांनी कपिल पाटील यांना मतदान केलं. की भिवंडी शहरामध्ये तसंही हिंदूंचं प्राबल्य हे आहे, हिंदूंचं मोठ्या प्रमाणात मतदानही आहे, बाहेरून आलेले जे परप्रांतीय आहे त्यांचंही मतदान आहे आणि ते सगळे मोदी वाले आहेत, म्हणजे मोदी फॅक्टर तो तिथे चाललेला आहे. आणि तरीसुद्धा बाळ्यामामा त्यांनी तिथे जोर पकडलेला. मी पहिल्यांदा सांगितलं की दुश्मन न करे दोस्त ने वो काम किया है. हे मित्र मित्र जे म्हणत होते ना, ते मित्रांनीच त्यांचा घात केलेला आहे. तो घात जर झाला नसता तर हा लीड साधारणतः 1 ते 1.5 लाखच्या दरम्यान गेला असता आणि बाळ्यामामांना त्याचा फायदा झाला असता. आता भिवंडीमध्ये बाळ्यामामा खूप चांगल्या प्रकारे चाललेले आहेत. भिवंडीच्या बाहेर काय परिस्थिती आहे ते आपण पुढच्या भागात बघूया.